कॅमेऱ्यासमोर नाचायचं आहे, लाईव्ह चालू आहे, पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, घरचे सुद्धा बघत आहे. आहा हो हो काळ भैरवनाथ, काळ भैरवनाथ, काळ भैरवनाथ बसला कसा महालात, माझा काळ भैरवनाथ बसला कसा महालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात. हे
गोड गोड बोलून या हसतो गालात,
देव काळ भैरव बसला कसा महालात, देव काळ भैरव बसला कसा महालात, देव काळ भैरव बसला कसा महालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात, गोड गोड बोलूनिया हसतो गालात. हे चला अग बाई गा, एकदा गेले होते ननवडीच्या बाजारी, एकदा गेले होते ननवडीच्या बाजारी, एकदा गेले होते वेनवडीच्या बाजारी, जाऊन मुक्काम केला मंदिरा शेजारी. हे
जाऊन मुक्काम केला मंदिराची दारी, जाऊन मुक्काम केला मंदिराची दारी.
देवाचं रुपड कसं सावळ्या सावळ्या रंगात, देवाचं रुपड कसं सावळ्या सावळ्या रंगात, देवाचं रुपड कसं सावळ्या सावळ्या रंगात. पोरी हो नवरदेव आले, बाजूला वा बाजूला वा, असं बाजूला बाजूला. देवाचं रुपड हळूहळू, बुट काढा बुट काढा साहेब, बुट काढा बुट काढा. येऊ द्या वर तुमच्यावरची ववाळणी चार पाच हजार, मला गरीबाला येऊ द्या. हा देवाचं रुपड कसं अंधारात नाचून उपयोग आहे का? किती मोठी कला आहे अंगामध्ये त्यांच्या. कवाचा डान्स ते कवाचा डान्स करते तीन, मी दोघच, पण अंधारात. आता समोर नाचायचं आहे, कॅमेऱ्या समोर नाचायचं आहे. लाईव्ह चालू आहे, पूर्ण महाराष्ट्र बघत आहे, घरचे सुद्धा बघत आहेत. पण लाजायचं उद्या काय व्हायचं ते होऊ द्या, पण आज मात्र तेवढं लाजायचं नाही आणि भ्यायचं घाबरायचं. देवाचा मुखडा कसा सावळ्या सावळ्या रंगात, गोड गोड बोलून या हसतो गालात, गोड गोड बोलून या हसतो गालात. हे
गोड गोड बोलून या हात तू गालात, गोड गोड बोलून या हात तू गालात, गोड गोड बोलून या हात तू गालात.
हा
देव डाला होता कलुळाच्या पाण्यात, देव डाला होता कलुळाच्या पाण्यात,
देव न्हाला होता कलोळाच्या पाण्यात, केस वाळवया उभा उन्हात. हे
तेच वाळवया उभ्या हाय उन्हात, तेच वाळवया उभा हाय उन्हात.
कोमल गाणं गाती, आहा नेत्राव गाणं गाती, नेत्राव गाणं गाती, बारीक बारीक कोमल गाणं गाती.
गुलाल माळला होता देवाला त्याच्या भागात, गुलाल माळला होता देवाला त्याच्या भागात.
आता बारीक झालं पाहिजे बरं का साहेब. साहेबांचं नाव काय?
डॉक्टर आहेत का? आता इथून पुढे पेशंट तुमच्याकडे आलं कीच नीट होणार, न इंजेक्शन देता. त्याला कारण आहे, कोमलताई बरोबर तुमचा डान्स झाला की नाही डॉक्टर साहेब असं म्हणणार, म्हणून बारीक झालं पाहिजे, बारीक. देव भैरवनाथ देव काळ भैरव बसला कसा महालात, भैरवनाथाच्या नावानं, काळ भैरवाच्या नावानं, गोड गोड बोलून या हसतो गा, गोड गोड बोलून या बारीक. बाई ग, जोरदार टाळ्या साहेबांसाठी. गोड गोड बोलून या हसतो गालात, गोड गोड बोलून या हसतो गालात. हे
गोड गोड बोलून या तो गालात, गोड गोड बोलून या तो गालात, गोड गोड बोलून या.
काळ भैरवनाथाच्या नावानं ईडी वाकडी सेवा तुमच्या चरणाची केली. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. त्या परमेश्वरला कोटी कोटी धन्यवाद. याच ठिकाणी माझा कार्यक्रम संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. धन्यवाद.